गोड तुझे नाम गोड तुझे रूप. नमस्कार, आपण sangava न्यूजवर पाहतोय. विठ्ठलाची ओढ मनी ठेवून दर्शन घेण्यासाठी आतुर झालेल्या भक्तांची पायीवारी पंढरीच्या वाटेवर निघाली. मग या dindi मार्गात वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी विविध संस्था संघटना पुढे सरसावतात. कुणी अन्नदान करून तर कुणी पाणी वाटप करून तर कुणी वारकऱ्यांचे पदस्पर्श धरून थकलेल्या पायांना मालिश करून आराम देण्याची सेवा करतात. पुण्यातील भीम आर्मीनेही पुढे येऊन वारकऱ्यांची मनमुराद सेवा केली. bhim army Bharat एकता मिशन संस्थापक अध्यक्ष भाई chandrashekhar azad, राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंग यांच्या आदेशानुसार तसेच पुणे जिल्हाध्यक्ष मुकेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संत ज्ञानेश्वर, sant Tukaram Maharaj यांच्या palkhi येणाऱ्या varakri संप्रदायातील लोकांना बिस्किट, पाणी बॉटल, केळी, राजगिऱ्याचे लाडू वाटप करण्यात आले. उपस्थित पुणे जिल्हा सरचिटणीस गणीभाई मुलानी, पुणे शहर उपाध्यक्ष काकासाहेब सिरोळे, पुणे शहर उपाध्यक्ष सदाशिव कांबळे, वडगाव शेरी अध्यक्ष चंद्रकांत सावंत, सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्रभाऊ चौगुले व इतर भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.